नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी मनापासून आपलं स्वागत करतो. खरं तर राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक अंतिम टप्प्यावर आलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. अगदी 1 ते 2 दिवसामध्ये प्रचार देखील बंद होणार आहे. परंतु या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी प्रत्येक पक्षानं आपली ताकद आजमावलेली आहे. आता आपण ज्यांच्याकडे आलोय ते शिवसेना शिंदेगट पक्ष, अर्थातच धनुष्यबाण या चिन्हावर जे उद्याच्या निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत, जनतेचं आशीर्वाद आजमावण्याचा प्रयत्न ते करतायत, ते आदरणीय मंगेश भाऊ गुंडाळ. मंगेश भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुमचा सामाजिक राजकीय जीवनाचा प्रवास आतापर्यंतचा कशा पद्धतीने राहिलेला आहे?
गेले 30 ते 35 वर्षापासून राजगुरुनगर शहरात मी गणेशोत्सव मंडळापासून सुरुवात केली व ती नंतर माझ्या सामाजिक कार्यातनं मी राजकारणात आलो. मग ग्रामपंचायतीत आलो. पहिला ग्रामपंचायतीत निवडून आलो 2012 साली. त्यानंतर लेडीज जागा आल्यामुळे मी आईचा फॉर्म भरला होता 2015ला, त्या नगरसेविका होत्या इथं. व असं करता करता आता ह्या इलेक्शन 2025ला मी नगराध्यक्ष पदाचे इलेक्शन लढवतोय.
तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये मला तर वाटतं उपसरपंच पदापर्यंत पोहोचला होता.
2013 साली मी.
म्हणजे या गावच्या जडणघडींमध्ये किंवा या गावच्या अडीअडचणी किंवा समस्या ह्या सगळ्या जवळून तुम्हाला माहिती आहे.
हो.
नंतरचा काळ नगर परिषदेमध्ये रूपांतर झाला, त्यावेळेस तुमच्या मातोश्री तिथे नगरसेविका होत्या. बऱ्यापैकी तुम्ही असं समजलं जातं की वार्डचं काम केले, प्रभाग किंवा या परिसराचा विकास साधलाय. परंतु आता तुम्हाला मोठा टप्पा पुढे साधायचा आहे, तो म्हणजे नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये आपल्या नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचताना पूर्ण शहराचा विकास साधायचा आहे. तर त्याकडे कसे पाहता? उद्याचं काय संकल्प आहे तुमचं की राजगुरुनगरचा विकास घडवायचा आहे?
संकल्प अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. एका गोष्टीवर आता आपल्याला फोकस करता येणार नाही. नगरपालिका प्रशासकीय हातात असल्यामुळं गेले 6-7 वर्ष बरचसं नगरसेवकांच्या हातून जो विकास झाला असता किंवा नगराध्यक्षांच्या हातून, तो थोडा ठप्प झालाय.
ठप्प झाला.
त्याला आता गती देण्यासाठी आता खूप कंबर कसायला लागणार आहे. आणि जनतेने जर तो कौल आणि जर जनतेने जर स्वीकारलं मला, तर मी 100% ते सगळं आव्हान पेलण्यासाठी तयारी करू.
म्हणजे बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, तुमच्या मनामध्ये संकल्पना आहेत, गावचा विकास साधायचा आहे. बऱ्याचशा लोकांची देखील अपेक्षा आहे की या नगराध्यक्ष पदातून हे काम होईल.
हो.
तर मला एक दुसरं त्याच्यावरून जवळून असं मला विचारावंसं वाटतं की निवडणूक आता चालू आहे, बरेचसे पक्ष सगळे ज्याच्या त्याच्या पद्धतीने ताकद लावत आहेत. तुम्ही पाठीमागच्या निवडणुकीमध्ये जसे मातोश्री तुमच्या दुसऱ्या तिकिटावर निवडून आल्या होत्या, आज तुमचा पक्ष चेंज होतोय, तर त्या चेंजिंगमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम होईल का फायदा होईल असं वाटतं?
नक्कीच फायदा होईल, 100% फायदा होणार आहे. कारण शिंदे साहेबांकडे जेव्हा आम्ही मुंबईला त्यांच्या निवासस्थानावर गेलो तेव्हा त्यांनी तिथं 100% सांगितलं की तुम्ही कुठलीही गोष्ट म्हणजे विकासाची किंवा निधीची कुठलीही गोष्ट तुम्ही माझ्याकडे फक्त आणून ठेवा, मी 2 दिवसात त्याचा फॉलोअप घेऊन तुम्हाला निधी पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि 100% देणार आहे असं त्यांनी सांगितलं. फक्त नगराध्यक्ष राजगुरुनगर शहराचा माझ्या पक्षाचा पाहिजे, म्हणजे धनुष्यबाण या चिन्हाचा वरच निवडून आलेला पाहिजे तर तुम्हाला हा असं म्हणणं आहे.
असं त्यांचं म्हणणं आलं. बरं, आता त्यातूनच एक मला असं वाटतं अजून विचारावं असं की आता अनेक जटिल समस्या आपल्या शहरामध्ये निर्माण झाल्या. पहिले म्हणजे पार्किंगची, गार्डनचा इश्यू आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, ते तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी.
पार्किंग, गार्डनचा इश्यू आहे, पाण्याचा इश्यू आहे, बऱ्याच हा STP
तर मग आता हे किती दिवसात साधारणतः हे पूर्ण होईल किंवा किती वर्ष लागतील त्याला हे सगळं काम होण्यासाठी?
काही गोष्टी, पाण्याचा प्रश्न तर रोजच्या रोज लगेच चालू करायचा असं जर राजगुरुनगर शहराने मला स्वीकारलं तर मी लगेच पाणी प्रश्न तर पहिला आठवड्यात रोजच्या रोज पाणी करायचा मी प्रयत्न करणार आहे. रोजच्या रोज पाणी येणार, हो पाणी.
दररोज पाणी मिळणार, स्वच्छ सुंदर, म्हणजे जे लागणारं पिण्यासारखं पाणी,
आणि STP प्लॅनला साधारण एक 6 महिने जाणार आहे, कारण त्यासाठी दुसरी जागा पाहून, कारण राजगुरुनगर शहराचं जे सिद्धेश्वर मंदिर आहे, जे राजगुरुनगर शहराचं भाविकांचं सगळ्यात मोठं श्रद्धास्थान आहे, त्याच्या शेजारीच हा खेटून घेतल्यामुळं त्या STP plan आपल्याला तिथनं बदलून त्याला नियोजित दुसरी जागा शोधून हा नवीन ठिकाणी तो प्लॅन सादर करून मग ते सगळं STP plan चालू करा.
श्रद्धास्थान नवीन ठिकाणी, मग तिथनं शुद्धता निर्माण होऊन ते पाणी खाली नदीला परत सप्लाय होईल.
हो, जो मैला आहे त्याचं खत करण्याचा तो STP plan म्हणजे मैल्याचं पूर्ण खत तयार होतं व स्वच्छ पाणी नदीपात्रात सोडलं जातं.
दुसरा एक मंगेश भाऊ, मला असं विचारावंसं वाटतं की तुम्ही नगर परिषदेमध्ये पूर्वी नगरसेवक होता, मातोश्री म्हणजे तुम्ही 7 वर्षाचा काळ मधला गेला, त्यावेळेस पाणी योजना जी आपल्याला चासकमानवरनं जी पाणी योजना आली ती आजपर्यंत म्हणजे 100% कार्यान्वित न होता पाणी स्वच्छ मिळणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मागच्या काळात राहून गेल्या.
हो,
तर बऱ्याचशा लोकांना जारचं पाणी प्यावं लागतं किंवा फिल्टर प्लांट बसवून घरात ते वापरतात. तर आता हे सगळं समस्या साधारणतः पूर्ण होण्यासाठी 6 महिने जाणार.
6 महिने जाणार, 6 महिने जाणार आहे 100%, कारण 60 ते 70% काम त्या पाण्याच्या लाईनचं पूर्ण झालेलं आहे. त्याला आता आपल्याला 30 लाख लिटर पाणी येतंय वेताळ्यावरून. आता जे पाणी शहराला जातंय ते सगळं आपल्याला म्हणजे चासकमान धरणातनं वेताळ्याला आणि वेताळ्यातून फिल्टर होऊन राजगुरुनगर शहरात येते. पण दिवसाआड करायचं मागचं कारण की 30 लाखाची आणि आपल्याला मागणी आहे 80 लाख लिटरची,
हां, म्हणजे ते कॅपॅसिटी पूर्ण होत नाही त्याची,
त्यासाठी आपल्याला राजगुरुनगर शहर ते वेताळे एक दुसरी लाईन चालू करायला लागणार आहे. पण पहिल्या लाईन लोड आल्यामुळे वारंवार लाईन फुटते, त्याच्यामुळे आपल्याला दुसरी लाईन आथरायचं काम चालू झालं. तसं टेंडरची प्रोसेस पण झालेली आहे, हा मंजूर आहे, पण ते टेंडरवर कामही चालू झाले आणि त्याला 6 महिने जातील की पूर्ण रोजच्या रोज तर लगेच करणार आपण.
ते पूर्ण मंजूर आहे.
एक दिवस केदारेश्वरचा व एक दिवस वेताळ्याचा असं करणार आहे आपण, जर आपल्याला जनतेने संधी दिली तर.
तर आता राजगुरुनगर शहर झपाट्यानं शहरीकरण वाढलेलं आहे, समस्या खूप वाढलेल्या आहेत. आता हे सगळं सोडवताना तुम्हाला काय वाटेल की बाबा पुढे जाताना आपण हे धाडस सहज पेलू शकतो का आव्हान आहे?
नाही, हे आव्हान आहे, पण त्यातला अनुभव असल्यामुळं असं फारसं काही मला अडचण यायची नाही, कारण मी त्या क्षेत्रात कमीत कमी आता 15-20 वर्ष आले नगरपालिकेत किंवा ग्रामपंचायत होती तेव्हापासून मी कामकाजात आहे आणि मला बारकावे त्यातली भरपूर माहिती आहे.
हा, मग ते क्षेत्रात आहे. म्हणजे
त्यामुळे मला असं, आणि माझा टीमवर्क पण चांगला आहे आणि माझ्या बरोबरचे नगरसेवक जे येतील आता निवडून, नाही का, मला असं वाटतंय की ते पण जर जुन्यातले काही जर म्हणजे मेहनती आहे आणि नवीन मध्ये अजून काही आपल्याला तरुण वर्गातनं किंवा मेहनती मुलं त्याच्यात नगरसेवक म्हणून आली तर तो एक फायदा नक्की शहराला होईल.
हा, बऱ्यापैकी त्याचा फायदा होईल तुम्हाला.
हो,
तर साधारणतः आता तुमचा प्रचार अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलाय, तर तुम्हाला काय वाटतं की बाबा उद्याच्या काळात आपण नगरसेवक होणारच, नगराध्यक्ष होणारच, ही भावना तुमच्या मनात आत्मविश्वास आहे?
निश्चितच कुणालाही उमेदवारी लढवत असताना असतीच, पण ती भावना माझी दाट आहे, मला नक्की वाटतंय.
दाट आहे.
पण शेवटी आता 2 तारखेला जे मतदान होईल आणि जनता ज्याला कौल देईल, की मलाही वाटतंय की मलाच मीच पाहिजे, सगळ्यांना वाटणार आहे, पण निश्चितच मला कौल मिळेल जनतेकडून असं मला आत्मविश्वास.
म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास आहे की जनता तुम्हाला स्वीकारेल, मतरूपी आशीर्वाद देतील आणि उद्याचा जबाबदारी माझ्याकडे येईल, मी काम पार पाडील आणि निश्चित तो आत्मविश्वास तुमच्या मनामध्ये आहे.
हो, पाडेल. हो,
तर आता जाता जाता मला एक सांगा, जनतेला तुम्ही काय आवाहन करू शकता उद्याच्या काळात मला निवडून देण्यासाठी?
नाही, नक्कीच मी जी काही कामं रखडली, जी काही प्रशासना माध्यमातून अधुरी आहे, ती नक्कीच मी पूर्ण करायचं आव्हान देतो. कुठंच लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी, तरुण वर्गासाठी, खास करून महिलांसाठी मला जास्त काम करायचे, मला संधी द्यावी व मी त्या संधीचं नक्कीच तुम्हाला काही ना काही परतफेड करून दाखवीन व 100% माझी त्याची तयारी राहील. मी माझा पूर्ण वेळ देतोय, म्हणजे असं नाही की मी वेळ देणार नाही, मी माझी पूर्ण वेळ द्यायची तयारी आहे आणि निश्चितच जनता माझ्यावर विश्वास ठेवेल.
हा, बरोबर आहे, पूर्ण वेळ. एकंदरीत मंगेश भाऊंनी सांगितलं जनता माझ्यावर विश्वास ठेवेल, माझाही विश्वास आहे जनतेवर, जनता मला स्वीकारणार आहे. परंतु आव्हान मोठं आहे, राजगुरुनगर शहर मोठं आहे, शहरातल्या समस्या मोठ्या आहेत, त्या सगळ्या त्यांना पेलवण्याचं थोडंसं बळ निश्चित जनतेच्या आशीर्वादावर त्यांना मिळणार आहे. बघूया, निवडणूक अगदी आता 2 दिवसावर आलेली आहे. तुम्हा सगळ्या जनतेच्या मनातला उद्याचा नगराध्यक्ष कोण आहे तुम्ही ठरवणार आहे. परंतु या ठिकाणी खरं तर मंगेश भावना तुम्हा सगळ्यांच्या वतीनं आणि आमच्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या वतीनं राजकीय भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.